हा असा रस्ता आहे आमचा, दोन्ही बाजून जंगल वाढलेलं मोठं. तर मित्रांनो फायनली आलोय वाडीत आणि ही लाकडं आहेत, ही लाकडं आता वरती घेऊन जायचं आहे. हे भात भरलं आहे त्यांचं एवढं आणि आता नेलं घेऊन चाललो आम्ही चक्कीवर. हे बघा. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज चाललो आहे मी माझ्या घरी, भात दळायला न्यायचं आहे आणि आमची लाकडं वगैरे घरी आणायचे, रानात काढून ठेवलेले आहे. आजच्या ब्लॉगमध्ये असं घरातलं काम वगैरे असे असणार आहे. तर आता मित्रांनो आम्ही आता निघालो आहे, सोपान बघतो कुठं आहे. चलो मित्रांनो माझ्याबरोबर आहे छोटू ड्रायव्हर आणि त्याचा भाचा प्रयाग. तर मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि आपले लवकरच 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत, जरा सपोर्ट करा भावाला. इथं आतमध्ये घ्या राईट साईडला. तर मित्रांनो हा आहे सप्तलिंगी ब्रिज आणि आता आम्ही निघालो आतमध्ये. हे इथून 2 किलोमीटर, मम्मी पण आहे इथं.
आणि हे आमचे आत्ते, अरे आमचे आत्ते आमच्या
हा असा रस्ता आहे आमचा, दोन्ही बाजून जंगल वाढलेलं मोठं. आता काहीतरी कमी आहे कारण हे सगळं साफ करतात, तरी मग परत वाढलंय. हा रस्ता बघून तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्याकडचे लोक पोरं वगैरे कशी कामाला जात असतील हा विचार करा. आमची एवढीच इच्छा आहे की हा रस्ता बनवून द्यावा सरकारने, बस, बाकी आम्हाला काय नको.
सरकारने
या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगेल की हा रस्ता लवकरात लवकर आम्हाला बनवून मिळावा. हा असा पूर्णपणे रस्ता हा असाच आहे, पावसातून पूर्ण वाट लागते रस्त्याची. चला तर मित्रांनो फायनली आलोय वाडीत आणि ही लाकडं आहेत, ही लाकडं आता वरती घेऊन जायचं आहे आणि तिथे घरी गेल्यावर भात भरायचा आणि चक्कीवर घेऊन जायचं आहे. यांचं भात आहे ते गाडीत भरून चक्कीवर घेऊन जाणार आहे. चला आता ही लाकडं गाडीत भरतो पहिले आधी. चले सोपान बाहेर ये. तर मित्रांनो फायनली लाकडं भरून झालेत. हे बघा ही एवढी लाकडं झालेत. आता घराजवळ जाणार आणि उपसणार आणि तिथं त्यांचं भात भरणार. चला जाऊया.
तर हाय दोस्तो, आम्ही भरलेली आता गाडी आणि आता जाणार आहे ह्या रोडनी.
ते स्पेशल इथे टाकतो. हां, चौका चौकी हा असा चढ आहे. आरामात चढली नाही.
गाडी चालवणार कोण? छोटू ड्रायव्हर आहे.
छोटू ड्रायव्हर.
गाडी चालवणार छोटू ड्रायव्हर आहे, त्यामध्ये बिंदास कुठेही पण.
काय कुठेतरी? थांब, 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 ये, ये, ये. लय वरती आहे ना? चला, फायनली आम्ही घराजवळ आलेलो आहे आणि आता लगेच लाकडं उपसून घेऊया. थांब, ते येतो, येऊ देतो. तर मित्रांनो, फायनली लाकडं वगैरे उपसून झाली आणि आता त्यांचं भात गाडीत भरलेलं आहे. हे भात भरलं आहे त्यांचं एवढं आणि आता नेलं घेऊन चाललो आम्ही चक्कीवर. हे बघा, या बाजूला आम्ही लाकडं उपसलेले. चला तर मित्रांनो, फायनली आम्ही आता या गिरणीवर आलो आहे. हा दगड लावतो. दगड हाय कुठे? तर मित्रांनो, ह्या गिरणीवर आता हे भात सगळं उतरून ठेवणार. चला उतरूया. हो या, उतरूया.
बरोबर बघत होतो ना.
बने म्हणून आहे त्यांचं दुकान आहे. हे दुकानाचे मालक आहेत. हे बघा किरण व्हिडिओ बनवत आहे, ब्लॉग. चला, फायनली सगळं भात वगैरे उतरून झालंय. चला, आणि आता आम्ही निघालोय सोपान बरोबर दुसरं भाडं मारायला. त्याला एक कॉल आला होता,
मी येत होतो खाली आता.
ते निघालं. चलो, आमच्याबरोबर
आपण कॉल करतो तरी पण तुला एकदा.
प्रयाग आलाय. नाव सुचतंय त्याच्यावर, पण बोलू शकत नाही, उगाच मला बोलतील सगळ्यांना नावं ठेवतो. चला मित्रांनो, आता आम्ही सोपानचं दुसरं भाडं मारायला आलोय. <laughs> हे आपल्या सूरज गावडेचं डेकोरेशन आहे. त्यांना डेकोरेशन केलं नाही.
डेकोरेशन एक नंबर झालाय पण मित्रांनो.
काय ऑर्डर वगैरे असेल तर सांगा. सगळं DJ वगैरे सगळं डेकोरेशन, लग्नाच्या ऑर्डर वगैरे घेतो तो.
मित्रांनो, फायनली भात दळून झालंय. हे बघा मागे आहे आणि आम्ही आता ते घरी घेऊन चाललोय. घरी जाणार आणि ते उतरणार सगळं. चला, जाम वैताग आलाय, सकाळपासून काय खाल्लेलं नाही, जाऊन जेवणार आता. चला, आपण वैतागलाय.
हा भुकेन मेलेला आहे प्राणी.
जीवाला कंटाळा आलाय.
हा भुकेन प्राणी मेलेला आहे.
चला. तरी पण आता थंडा प्यायलेलो, जरा आधार भेटलाय पोटाला. चला, भात वगैरे उतरून झालंय आणि आता आम्ही आलोय घरी जेवायला. फक्त जेवायला काय जेवायला या. मम्मीने भाकऱ्या भाजला नाही, भात आहे आणि इकडे डाळ आहे.
चटणी नाही गेली.
डाळ गरम करतो आम्ही आणि आम्ही आता तिघं जेवणार आहे. चला तर मित्रांनो, जेवायला या.
चटणी होती.
जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही निघालो घरी कापरेवाडीत. ही चावी घ्या. जेवलो जेवलो.
गाडीचं भाडं दिलं या, गाडीचं भाडं दिलं आहे.
हां हां, ठीक आहे ठीक आहे.
मग तो मामा आता आमचं दे म्हणत हा काय.
हां
नंतर म्हणतात गाडीचं नकरा ते.
हां हां हां, Okay okay.
मम्मीला माहिती आहे, दे म्हणून. तिला घेऊन जा तिला.
चला, आम्ही निघालो.
पायानं.
चालेल मित्रांनो, फायनली घरी आलो. व्हिडिओचा शेवट करतोय. व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.